आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी भरली कारली. या पद्धतीने जर तुम्ही कारलं केलं तर अजिबात कडू होणार नाही. नमस्कार, मी शर्मिला, शर्मिला किचन होममध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. रेसिपी खूप साधी सोपी आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण मिठाचं पाणी तयार करायचं आहे. इथे मी एका भांड्यामध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये एक चमचा मीठ आणि अर्धा चमचा हळद टाकून मिक्स करून घेतलेला आहे. तोपर्यंत आपण आता हे पाणी साईडला ठेवून देऊ. आणि इथे मी लहान आकाराचे चार कोवळी कारले घेतलेले आहेत. अजिबात तयार झालेले जास्त कारले घ्यायचे नाही, ते चवीला कडू असतात. कोवळी घेतल्याने ते चवीला जरा कमी कडू असतात. त्यानंतर वरचा भाग हा जो कडू असतो तो आपल्याला सुरीच्या साहाय्याने हळूहळू काढून घ्यायचा आहे, जास्तही नाही काढायचा. अलगद सुरी फिरवली की तो आपोआप निघून जातो. त्यानंतर मी या प्रकारे कट करून घेत आहे. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कारली कट करू शकता. मी या प्रकारे कट करून घेतला आहे. त्यानंतर कारल्याच्या आतील बिया सुरीच्या साहाय्याने या प्रकारे काढून घ्यायच्या आहे. पूर्णपणे बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत त्यामध्ये मसाला भरण्यासाठी. सुरीच्या साहाय्याने किंवा तुम्ही चमच्याच्या साहाय्याने देखील काढू शकता. या प्रकारे बघू शकता पूर्ण बिया मी काढून घेतलेल्या आहेत. यामध्ये मसाला आपल्याला छान दाबून भरता येईल. बिया काढून झाल्यानंतर आपण जे हळद मिठाचं पाणी केलं होतं त्यामध्ये संपूर्ण कारले आपण आता कापून टाकून घेणार आहोत. या प्रकारे एक कारला मी ठेवून घेतलेला आहे, मध्ये चीर देऊन एक अख्खच ठेवलेला आहे. आता आपण मसाला तयार करून घेऊया. तर इथे मी कढईमध्ये एक चमचा तेल गरम करून त्यामध्ये पंधरा ते सोळा लसणीच्या पाकळ्या आणि अर्धा इंच आलं, दोन लवंगा आणि चार काळी मिरी टाक टाकून घेतलेले आहेत. हे छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस बारीकच आहे. हे परतून घेतल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं पण छान भाजून घ्यायचं आहे आपल्याला. जिरं छान भाजल्यानंतर ना गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर ना मी वन फोर्थ कप गावरान तीळ घेतलेले आहेत पांढरे. त्यानंतर वन फोर्थ कप खोबऱ्याचा किस घेतलेला आहे, तो देखील छान कढई गरम असतानाच परतून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, गॅस बंद आहे. आता हे पूर्ण गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात काढून घेणार आहोत. नंतर त्यात मी मूठभर भाजून घेतलेले शेंगदाणे घेतलेले आहेत आणि मसाला यातच टाकणार आहोत आपण. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, एक चमचा कांदा लसूण मसाला, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा मटण मसाला टाकून घेतला आहे आणि छान असं मध्यम बारीक करून घेतलेलं आहे, जास्तही बारीक नाही करून घेतलेलं. आता आपण कारली अर्धा तास झालेला आहे भिजत ठेवली होती ती घेऊया. कारल्यामधलं पूर्ण पाणी असं पिळून काढायचं आहे. त्यानंतर आपल्याला मसाला एकदम पूर्ण दाबून दाबून भरायचा आहे. बघू शकता या प्रकारे कारली कारल्यामध्ये मसाला पूर्ण दाबून भरायचा आहे, जेणेकरून तो निघणार नाही. कारल्यामध्ये मसाला भरल्यानंतर ना तो दोन्ही हाताच्या मुठीने दाबून घ्यायचा आहे. या प्रकारे बघू शकता. आता याच प्रकारे मी संपूर्ण कारली मसाल्यामध्ये भरून घेत आहे.
इथे मी पूर्ण कारली मसाल्यामध्ये भरून घेतलेली आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये मी दोन पळी तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर ना भरपूर असा बारीक चिरून घेतलेला कांदा घेतलेला आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा जास्तही लाल नाही करायचा, हलका मऊ करून घ्यायचा आहे. कांदा हलका मऊ झाल्यानंतर ना एकदम बारीक चिरून घेतलेले दोन पिकलेले टोमॅटो घेतलेले आहेत, ते देखील यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि टोमॅटो देखील मऊ होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. इथे आपल्याला मसाला जास्त परतत नाही बसायचा. त्यानंतर ना आपण जी मसाला म-, भरून घेतलेली कारली होती ती यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. कारली आता आपल्याला याच तेलामध्ये पाच ते सात मिनटं छान परतून घ्यायची आहे बारीक गॅसवरती. पाच ते सात मिनटानंतर ना बघू शकता कारल्याचा कलर हलका चेंज झाला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये आपल्याला लागेल तसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे कारली शिजण्यापुरतं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर छान मिक्स करून आपल्याला कारली मीडियम गॅसवरती छान शिजून द्यायची आहेत. झाकण ठेवायचं असेल तर ठेवू शकता तुम्ही, इथे मी झाकण नाही ठेवलं. हलकी उकळी आल्यानंतर एक लिंबू घेतलेला आहे, त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. अर्ध लिंबू आपल्याला इथे पिळायचं आहे आणि त्यामध्येच अर्ध लिंबू जे पिळलेलं आहे त्यामध्ये ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर ना दुसरं तसंच ठेवायचं आहे. लिंबाची चव अगदी छान येते, लिंबाचा अर्क उतरतो त्यामध्ये, खूप छान लागते. लिंबू तसंच देखील तुम्ही कारल्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागतं. त्यानंतर ना कारलं आपलं पंधरा ते वीस मिनिटानंतर ना बारीक गॅसवरती छान शिजलेलं आहे. बघू शकता तुम्ही, मी फोर्कच्या साहाय्याने दाखवते, अलगद फोर्क आपला कारल्यामध्ये जातोय. त्यानंतर ना कारली भरल्यानंतर जो मसाला उरला होता तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. सुरुवातीला का टाकला नाही, कारण खाली क-, कढईला तो मसाला चिटकून बसतो, त्यामुळे तो टाकला नाही. आणि मी मला ग्रेव्ही जास्त लागत होती म्हणून मी आणखी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. बघू शकता कारला आपल्याला छान शिजलेला आहे. त्यानंतर ना बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. नंतर आणखी दोन मिनटे आपल्याला कारला असं छान मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. कारला आपलं तयार आहे. गरमागरम कारला आपण सर्व करून घेऊया. बघू शकता किती सुंदर दिसत आहे, चवीलाही अगदी भारी झालं होतं. याच पद्धतीने जर केलं तर कारला अजिबात कडू होणार नाही. या पद्धतीने नक्की करून बघा आणि जर क-, कारलं या पद्धतीने केलं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर शर्मिला किचन होमला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, अशाच रेसिपी पाहण्यासाठी शेजारचं बेल आयकॉन देखील प्रेस करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.